मित्रांनो, मी anwarbhai पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, आज आपण लोणी मार्केटमध्ये आहोत. तर आज आपण डायरेक्ट लाईव्ह गेलेलो आहे. तर तुम्ही लाईव्ह बघू शकता की पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केटमध्ये कुठल्या प्रकारच्या गायी विक्रीसाठी येत असतात, कुठल्या जातीवंत गायी इथे विक्रीसाठी येतात. आज आपण यांची सर्व प्रकारची माहिती जाणून घेणार आहोत. बघा, या प्युअर एच एफ क्वालिटीच्या गाय आहे पशुपालक मित्रांनो. मार्च एंडमुळे थोडे जरा गायांचे बाजार पडलेले आहे. बाजार भाव पडल्यामुळे दुधाचे रेट बी कमी झालेले आहे आणि आता चांगल्या चांगल्या एच एफ क्वालिटीच्या गाया सत्तर ते ऐंशी हजारामध्ये मिळतात. पहिल्या वेतनाच्या, दुसऱ्या वेतनाच्या, तिसऱ्या वेतनाच्या अशा अनेक प्रकारच्या गाया इथे विक्रीसाठी येत असतात. आता तुम्हाला एक गाय दाखवतो पशुपालक मित्रांनो, <clears throat> तुम्ही बघू शकता. पण तत्पूर्वी गाया बघण्याच्या अगोदर तुम्ही एकदा saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, एच एफमधली प्युअर क्वालिटीची गाय आहे. ही दुसऱ्या वेतनाची गाय आहे मित्रांनो, पंचवीस प्लस आहे. गाय ताजीच जनलेली आहे, आत्ताच वेलली, तिचा जार सुद्धा पडलेला नाही पशुपालक मित्रांनो. आणि मी जो काही व्हिडिओ काढतो हा डायरेक्ट लाईव्हच आहे, फक्त आणि फक्त हे तुमच्या माहिती करता. आता या गायच्या खाली बघा खोंड आहे, खोंड. आणि तत्पूर्वी पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही जरा चॅनलवर नवीन असाल ना तर शंभर टक्के saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं. कारण चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम मोटिवेशन करण्यासाठी मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ टाकत जाईन आणि ऑल नोटिफिकेशन क्लिक करा, तुम्हाला माहिती मिळत जाईल लाईव्ह अपडेटमध्ये. या पशुपालक मित्रांनो, मार्केटमध्ये या, बिनधास्तपणे गाई खरेदी करा. गाई खरेदी केल्यानंतर पशुपालक मित्रांनो तुम्हाला सडमुखी अंगपडीची गॅरंटी मिळणार आहे. आता उन्हाळा आहे, चाऱ्याची जरा कमतरता आहे, पाण्याची कमतरता आहे, अनेक प्रकारचे खाद्याचे भाव वाढलेले आहे. तसेच पेंडीचे भाव, सुग्रासचे भाव, बारलीचे भाव, गोळी पेंडचे भाव वाढल्यामुळे शेतकरी पण थोडासा व्याकुळ झालेला आहे, त्रासग्रस्त झालेला आहे आणि दुष्काळामुळे तो पण गाई खरेदी करण्यासाठी कानाडोळा घेत आहे.
तरी पण सरकार सरकारशी निवेदन आहे की शंभर टक्के दुधाला बाजार वाढवावा आणि शेतकऱ्यांसाठी चांगला चांगला निर्णय घ्यावा. दुधाला भाव असेल तर शेतकरी बांधव गाया खरेदी करणार आहे. दुधाला बाजारात नाही तर मग शेतकरी गाया कुठून खरेदी करणार आहे? पशुपालक मित्रांनो, हे बघा, या प्युअर एच एफ क्वालिटीच्या गाय आहे, प्युअर काळ्या बांड्या गाय आहे. रेट सरासरी एक सत्तर हजारपासून तर एक लाख वीस हजारापर्यंत गाई मिळते. त्याच्यामध्ये वीस प्लस पण येते आणि सरासरी एक पंचवीस लिटरची पण गाई येऊन जाईल. पंचवीस प्लस पण येईल किंवा पंचवीसपर्यंत येऊन जाईल. चांगल्या गाय आहे एकदम, बॉडी स्ट्रक्चर पण चांगलं आहे. ए बाळा, हाकर रे इकडे जरा गाय दाखव बरं.
एकवीस हजार कितना
ही बघा, ही चार दाती गाय आहे एकदम.
किती रुपया तो बाळाला ना क्या करने पे?
एक बावीस तेवीस गाई लिटर दूध काढील.
हाँ, तुझे रुपया घर को गया तो तुम एक एक टोकर भर कुठे नहीं राखे तुम क्या बोला?
प्युअर एच एफचं आहे ब्रँड, ज्युपिटर सिमेंट्सने ब्रीडिंग केलेली गाय आहे. पशुपालक मित्रांनो, लोणी मार्केट हे गायांचे समुद्र आहे.
कई पाँच को घर को पाँच लाई ए
या समुद्रामध्ये अनेक प्रकारच्या जातीवंत गाया खरेदीसाठी विक्रीसाठी येत असतात आणि तुम्ही जर गाई खरेदी विक्री केली तर शंभर टक्के तुम्हाला इथे मार्केट कमिटीच्या नियमानुसार सर्वप्रथम दाखला करून देण्यात येईल. दाखला करून दिल्यानंतर तुम्हाला सडमुखे अंगपडीची गॅरंटी तर मिळणारच आहे. सोबत तुम्हाला इथं ट्रान्सपोर्टची सुविधा केली जाईल.
बोल ना, बोल ना.
तसेच तुम्हाला तुम्ही जर बाहेरून आले असाल, कोणत्याही राज्यातच असून द्या, छत्तीसगड म्हणा, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, त्यानंतर गुजरात, कर्नाटका, त्यानंतर बँगलोर, हैदराबाद या ठिकाणून जर आले असाल तर तुम्हाला इथं राहण्यासाठी सुविधा केली जाईल. रेट सांगतो भावानो, प्रत्येक गाईचा रेट जर धरला तर सत्तर हजारपासून तर एक लाख वीस हजारपर्यंत आहे. त्याच्यामध्ये वीस प्लस पण आहे, पंचवीस प्लस पण आहे.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, पशुपालक मित्रांच्या ग्रुपवर या चॅनलला शेअर करा, म्हणजे पशुपालक मित्रांना आपल्या चॅनलची माहिती कळेल. पंचेचाळीस हजारासुद्धा गाय मिळतात बघा. ही ही पण गाय आहे बघा. ए दादा, ही पार्टी काय काय रे?
पार्टी काय आहे भाऊ, दहा लिटर दूध येते.
तिची किंमत सांग रे एकदा.
ते सांगायला तीस हजार आहे भाऊ.
तीस हजार आहे का?
हो, या वारला बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल का?
हो.
बरं बरं. क्वालिटी कोणती, जात कोणती जात?
ए बी एस ज्युपिटर मधून मोडते.
लयच उघडी आणली रे दादा.
हो.
कसं काय बाजार भाव कसं काय आजची?
बाजार गारगारच आहे सध्या.
गार करायची का?
हो.
किती गाय आणला हजार मान?
हो, तेरा गाय.
तेरा गाय आणलं का?
हो.
बरं बरं. ही कोणती रे?
ही क्रॉस मधली आहे.
क्रॉसमध्ये नाही, ही आयर शायर, आयर शायर जर्सीमधली.
हा ते. हो.
नाही काय anwarbhai, हे धंदा धंदा पडतोय,
लाईव्ह चालू
हे धंदा पडतोय. ते असे चॅनल बंद नको लहान लहान लेकरं घ्यायला माझ्या घेऊ नको. ते घेऊन.
लाईव्ह चालू आहे. मी फक्त लोकांना हे दाखवू राहिलो, कावरा दाखवू राहिलो. बघा पशुपालक मित्रांनो, या जर तुम्हाला गाया जर आवडत असेल ना, शंभर टक्के तुम्ही या. मी तुम्हाला आता थोडं थांबा, जरा लय ऊन पडलेलं आहे, त्या उन्हामध्ये ना एवढ्या गाया खास दिसत नाही. मी तुम्हाला टॉप क्वालिटीच्या गाया दाखवतो. काहीतरी सुपर thanks वगैरे पाठवा जरा, चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. खूप ऊन असल्यामुळे फिरायला पण त्रास होतो. आपण आलेलो बघा ते राहुल बोर्डेच्या दावणीवर. तुम्हाला त्यांच्या दावणीचा आज आजचा माल दाखवतो, टॉप क्वालिटीचा माल एकदम. शेअर करा, शेअर करा व्हिडिओ, लाईक करा, जरा कमेंट करा. बघा बरं या गाय, बघा या गाय, ही काळी गाय बघा, वीस प्लसच आहे, तिसऱ्या वेतनाची गाय आहे. एक बघा, यांची किंमत पण एकदम रिजनेबल आहे. ही पहिल्या वेतनाची गाय बघा, याची क्वालिटी किंमत किंमत सांगायला काय नव्वद हजार सांगताय, पण देऊ ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत. मालकाला विचार लागेल त्या गायची किंमत किती काय. या गाय आपल्या नाही, या दुसऱ्या व्यक्तीच्या गाय. आज मंगळवार आहे, तारीख आहे, आज गाय विक्रीसाठी इथं आलेले. तुम्हाला डायरेक्ट आजचा आहे ना पूर्ण लाईव्ह बाजार दाखवतो, म्हणजे तुम्हाला आज जर येता आला तर तुम्ही आज या, नाहीतर उद्या या डायरेक्ट. तपासून गाय नाही आले आज, तपासून गाय आज कमी प्रमाणात विक्रीसाठी येतात. हे बघा, कालवडी वगैरे ज्या पशुपालकाला घ्यायच्या असतात ना त्यांनी उद्या यायचं. आज कोणत्याही प्रकारच्या कालवडी पाराट्यान तपासून घेत नाहीत. जरी आल्या विक्रीला तर थोड्याफार दहा पाच असतात, एवढ्या काय गाया विक्रीला येत नाही. इथं फक्त आज मांडीवरच्याच गाया जास्त असतात, दुधारू गाया. बघा ही वासरी बघा.
साडेतीन हजार रुपये मारतो, चार हजार रुपये चार द्यावा लागेल लगेच मार.
बघा पशुपालक मित्रांनो, हे बघा जरा काचेचं भांड. प्रत्यक्षात हा लाईव्ह बाजार चालू आहे. आणि ह्या गाया आपल्या दावणीवर बघा, बाकीचे तिकडे बांधलेले आहे बारा तेरा गाया, इकडे चार पाच बांधलेले आहे. या आपल्या दावणीचे गाय पशुपालक मित्रांनो. काल तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकले तर त्या गाया पलीकडे बांधलेले आहे.